नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा दिवस आहे सॅटर्डेचा. सकाळी सकाळी मस्तपैकी उठले, फ्रेश असं झाडांना बघितलं, त्यानंतरनं सुरुवात झाली डेली रुटीनसाठी. तर अगोदर मस्तपैकी ब्रश करून घेतला. आज मला जायचं होतं ब्लड टेस्टसाठी. सो अगोदर पटकन ह्या दोघांसाठी मी रेडी करत होते नाश्ता. तर इकडे एग्ज बॉईल करायला ठेवलेले, दूध बॉईल होतंय आणि इकडे चहा तयार झालेला आहे चहा. आज आहे ना मला जायचं होतं थायरॉईडच्या टेस्टसाठी ब्लड देण्यासाठी. सो मला सकाळी लवकर काही खायचंही नव्हतं आणि आज माझी टॅबलेट पण घ्यायची नव्हती जोपर्यंत मी ब्लड देऊन येत नाही. त्यामुळं मग म्हटलं यांना चहा रेडी करून द्यावं आणि अदूसाठी नाश्ता रेडी करावं. तर अदूची एक खासियत तर तुम्हाला माहितीच आहे, संडे हो या मंडे रोज खाओ अंडे. मग तुमचा कुठलाही वार असू द्या किंवा तुमचा कुठलाही महिना असू द्या, मार्गशीर्ष असू द्या, श्रावण असू द्या, त्याला ते हवंच असतं आणि मी पण त्याच्या डाएटमध्ये कमी करत नाही. सो खातो तर मी पण त्याला खाऊ देते. तर मार्गशीर्ष चालू असल्यामुळे मी तर खाणार नव्हते, मिस्टरही खाणार नव्हते. अद्वैतसाठीच बनवला होता. सो मग सकाळी मी एग्ज मस्तपैकी बॉईल केले, त्यानंतर मग त्याला फ्राय केले. आता रोज-रोज अंडा रोल खाऊन तो पण बोर झाला होता. सो त्याने आज सांगितलं, की मला आज बॉइल्ड एग खायचे आहेत. मग त्याला पण ते फिक्के आवडत नाही. मग थोडंसं मसाल्यामध्ये फ्राय केले मी पॅनमध्ये आणि ते त्याला मी खाण्यासाठी दिले. आता जोपर्यंत त्याच्या इकडे एग्ज बॉईल होत होते, तोपर्यंत मिस्टरांनी चहा पिऊन घेतला. त्यानंतरनं त्याचं असं झालं, की मला खेळायला जायचं असतं आणि तुमची आपली काही ना काही कामं चालूच असतात. मग आमचे जे शेजारी आहेत ते खाली चालले होते, मग त्यांच्यासोबत मी त्यांना पाठवायचं ठरवलं. कारण कसं आहे ना, की तो पण खूप मस्तीखोर आहे, तर आम्ही दोघं असल्याशिवाय आम्ही त्याला खाली सोडत नाही. पण आज शेजारच्या काकू होत्या आणि त्याची फ्रेंड होती. त्याच्यामुळे मग त्याला म्हटलं, "पटकन नाश्ता कर आणि पाहिजे तर थोडा वेळ खेळून ये." कारण आज दिवसभर माझं शेड्यूल फार टाईट होतं आणि माझ्यासोबत मला त्याला घेऊन जाणं मस्ट होतं. तर मग म्हटलं तोपर्यंत त्याचं खेळून होईल, बिचारा गाडीत बसून दमून जातो. त्यामुळे मग त्याला म्हटलं, "तू पटकन नाश्ता कर आणि तुझ्या फ्रेंडसोबत खाली खेळ, तोपर्यंत मी माझी ब्लड टेस्ट वगैरे करून येते." आणि आल्यानंतर ना मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन पुढची कुकिंगची तयारी करूस तोपर्यंत अद्वैत खाली खेळत होता. फायनली शेवटी मला त्याला बोलवण्यासाठी जावं लागलं. आणि आज माझ्यामागे खूप काम आहे, आपल्याला बाहेर जायचं आहे असं अद्वैतला मी सांगितल्यामुळं त्याने पण पटापट गुणी बाळासारखं खाल्लं आणि खेळायला चालला गेला. त्याला मी सांगितलं होतं, की मी थोड्या वेळातच हॉस्पिटलमधून येईल आणि त्यानंतर मी तुला खाली घेण्यासाठी येईल. तर मग त्याने पण लवकर नाश्ता फिनिश केला आणि तो चालला गेला. मी चालली गेले हॉस्पिटलसाठी. पटकन हॉस्पिटलला गेले, तिथे ब्लड दिलं. ब्लड दिल्यानंतरनं घरी आले. त्यानंतरनं फ्रेश झाले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी थायरॉईडची टॅबलेट घेतली. ते रुटीन चुकवून चालत नाही. तर थायरॉईडची टॅबलेट घेतली. आता अर्धा तास मला काही पुन्हा खायचं-प्यायचं नव्हतं, तर तोपर्यंत मस्तपैकी आपली देवपूजा फिनिश करून घेतली. जोपर्यंत देवपूजा माझी होत होती, तोपर्यंत एक साईडला थोडासा चहा उकळायला ठेवला होता पुन्हा एकदा माझ्यासाठी आणि त्यानंतरनं मग मी घेतला चहा. पण माझ्याबरोबर पुन्हा मी मिस्टरांना एकदा चहा घ्यायला लावला. ॲक्चुअली ते चहा पित नाहीत, पण माझ्यामुळे आता थोडी-थोडी त्यांना पण सवय लागली. त्यानंतरनं मी घेतलं कुकिंगसाठी. तर आता सकाळचीच वेळ होती आणि लगेच हेवी भाजी आणि चपाती जाणार नव्हतं, त्यामुळे चपात्या एकदा करून ठेवल्या भरपूर आणि अद्वैतला खायची होती बेसनपोळी. तर मग बेसनपोळी करण्यासाठी घेतली. म्हटलं नाश्ता करून घेऊ आणि अद्वैतसाठी जो टिफिन आहे भाजी पोळीचा, तर तो आपल्यासोबत घेऊन जावा सोबत. त्यामुळं मग भराभर आपल्या चपात्या उरकून घेतल्या आणि आदूसाठी मी तयार केली गरमागरम अशी बेसन पोळी. आता घरी खूप दिवसांनी बेसनपोळी झाली होती, त्याच्यामुळे सगळ्यांनाच बेसनपोळी खाण्याचा मोह आवरला नाही. त्यामुळे मी जास्त बेसनपोळी केली. मी पण खाल्ली, मिस्टरांनीही खाल्ली आणि then मग अद्वैतला आम्ही खाली बोलवण्यासाठी गेलो. मिस्टरांना आज जरा बाहेर काम होतं, गाडीच्या सर्व्हिसिंगसाठी जायचं होतं. तर आज तर काही ते दिवसभर घरी नव्हते आणि त्याच्यामुळे मला अद्वैतला माझ्यासोबत घेऊन जाणं भाग होतं. तर मग मी भराभर नाश्त्याची तयारी केली आणि त्यानंतर मी गेले अद्वैतला खाली आणण्यासाठी. आता मिस्टर तर दुपारी घरी येऊन जेवणार होते, पण अद्वैत माझ्यासोबत माझ्या क्लासेससाठी येणार होता. तर मग म्हटलं की आता अद्वैतसाठी टिफिन आपण पॅक करून आपल्यासोबतच घेऊन जावं. एकदा माझं हे सगळं बनवून झालं की त्यानंतरनं मी गेले खाली अद्वैतला आणण्यासाठी. आता अद्वैत खाली खेळतच होता. मी जेव्हा त्याला आणायला गेले तर तो पण घरी येण्यासाठी रेडीच झालेला होता. वर आणलं, त्याला फ्रेश केलं. त्यानंतरनं त्याला मी हे सगळं खाण्यासाठी दिलं. जोपर्यंत तो हे खातोय आणि त्यालासुद्धा हे खूप आवडीने आवडतं, त्याच्यामुळे त्याने ते खाल्लं आणि ते खाऊस तोपर्यंत मी झाले रेडी. आता आज माझ्या मागं खूप सारी घाई होती, कारण आज मला बाजारही आणायचा होता. त्यानंतर आज काही गेस्टही बोलवले होते संध्याकाळी जेवण करण्यासाठी आणि मेन म्हणजे कसरत होती अद्वैतला सोबत घेऊन फिरायचं होतं दिवसभर. तर जोपर्यंत अद्वैतचं खाऊन होतंय तोपर्यंत मी रेडी झाले. त्यानंतर त्याचा भाजी चपातीचा टिफिन, पाणी, त्यानंतर थोडेसे कॅरेट माझ्यासोबत घेतले, जेणेकरून त्याला गाडीमध्ये भूक लागली तर त्याला मला ते देता येईल. आणि आम्ही दोघं निघालो माझ्या क्लासेसला जाण्यासाठी. हे बघा, या पद्धतीने आता घरी कोणीच नव्हतं, त्यामुळं घर वगैरे बंद केलं, मस्तपैकी लॉक लावलं आणि अद्वैत तर वाटच पाहत असतो की कधी त्याला माझ्यासोबत क्लासेसला यायला मिळेल, कारण शक्यतो ते घरी असतात, त्याच्यामुळे मी त्याला नेत नाही. पण बऱ्याचशा गोष्टी जसं की मला त्याला सोबत घेऊन करावं लागतं, किराणा माल आणणं किंवा मग भाजी वगैरे आणणं. तर त्याचं असं असतं की मला बाहेर घेऊन जा, त्याला फिरायला आवडतं. त्यामुळं मग आज तो माझ्या आधीच रेडी होऊन थांबलेला होता की कधी जायचं आहे आणि कुठे जायचं आहे. तर त्याला म्हटलं आज तर आपण सकाळी एकदा बाहेर निघालो की संध्याकाळशिवाय घरी येणार नाही, त्यामुळे टिफिन वगैरे पाणी वगैरे सगळं घेऊन निघालो आम्ही सोबत. अद्वैत तुम्ही बघू शकता किती एक्सायटेड होता. त्यानंतर ना आम्ही खाली आलो. खाली आल्यानंतर ना गाडी अनलॉक केली. मस्तपैकी आदूचा सगळा जो खाऊ होता तो बॅक सीटवर ठेवून दिला आणि त्यानंतर ना अद्वैतला बसवलं माझ्या शेजारी फ्रंट सीटवर. छान असं त्याला एक सीट बेल्ट लावलं, जेणेकरून तो जागचा हलणार नाही. तो खूपच चुळबुळा आहे, म्हणून आम्ही दोघंही जेव्हा जातो त्यावेळेस त्याला मी पुढे माझ्या मांडीवर घेऊन बसत असते. बट एकटा असला तर मग त्याला आपण सीट बेल्ट लावून बसवतो, जेणेकरून तो उठू नये सारखा गाडीमध्ये. आणि आम्ही अशा पद्धतीने रेडी झालो माझ्या क्लासेसला जाण्यासाठी. आज तर मला माझं डोळ्यांचं पण चेकअप करायचं होतं, पण ते काही पॉसिबल झालं नाही, कारण क्लास खूप लेंदी चालला. त्यानंतर अद्वैतला घेऊन मार्केटमध्ये फिरले, हे सगळा भाजीपाला गोळा केला. जवळपास घरी येऊस तोपर्यंत मला 6:30 झाले होते संध्याकाळचे. आल्यानंतर फ्रेश झाले, दिवाबत्ती केली, चहा केला आणि 7 वाजता शार्प मी लागले स्वयंपाकाला, कारण 9 वाजता आपल्या घरी येणार होते पाहुणे. आणि मेन म्हणजे कसं ना, आम्ही दोघंच इथे असतो, त्यामुळे आम्हाला वाटतं की कुणीतरी घरी यावं, आमच्यासोबत वेळ घालवावा. तर काका-काकू येणार होते, त्यामुळे मग मी मस्त असा व्हेज बिर्याणीचा बेत बनवला. त्यानंतरनं पनीरची भाजी, चपाती असा छान आपला बेत रेडी झालेला होता. आणि ते म्हणतात ना, की अतिथी देवो भव. त्याच्यामुळे कितीही मी दमून आली असली तरी पण मला हे सगळं करायला खूप जास्त आवडतं आणि तुम्हाला तर माहितीच आहे कुकिंग माझं पॅशन आहे. त्याच्यामुळं मग मी कुकिंग करायला घेतली. हा सेपरेट असा व्हिडिओ जो आहे तुम्हाला रेसिपीचा तो वेगळा पडेल. फास्ट फास्ट मी कुकिंग उरकलं. जवळपास 9, 9:15 पर्यंत आपलं रेडी झालं होतं. त्यानंतरनं काका-काकी पण आले होते आणि त्यानंतरनं आम्ही सगळ्यांनी जेवण केलं अशा आणि गप्पा वगैरे मारूस तोपर्यंत 10:30-11 कधी वाजले कळलंच नाही. आणि संडेला पुन्हा माझं रुटीन आता उद्याचं ठरलेलं होतं. मला उद्याही क्लासेस होते. त्यानंतर उद्या थोडासा किराणा माल आणायचा होता आणि अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालची जी डोळ्याची अपॉइंटमेंट हुकलेली होती, आज तीही मला कंप्लीट करायची होती. आणि मध्यंतरी आपल्याला वेळेअभावी किंवा काही अडचणींमुळे आपल्याला ते नागदिवे बनवता आले नव्हते, तळी भरता आली नव्हती, तर तीसुद्धा मला आज संडेला करायची होती. तर बघा मग मंडळी, सॅटर्डे संडे जरी असला तरी माझ्या मागं खूप धावपळ असते. बऱ्याच लोकांना असं वाटतं, की एकटं राहणं किंवा दोघंच राहताय, जास्त काही काम नसेल, तर असं काही नसतं. उलटं जास्त अडचणी असतात. आपली कामं असताना मुलाला सोबत घेऊन फिरावं लागतं, आपल्यामुळं त्याची हेळसांड होते आणि प्रत्येक गोष्ट मॅनेज करावी लागते. म्हणजे एकदम तारेवरची कसरत होऊन जाते. तर सॅटर्डे आणि संडे जरी असलं तरी माझं प्रोफेशन असं आहे, की मुलांचे एक्झाम्स वगैरे असले, तर मी स्वतःहून एक्स्ट्रा जाते तिथे, एक्स्ट्रा वेळ माझा देते आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये असं होतं, की माझा सॅटर्डे संडेसुद्धा मला असा आरामाचा मिळत नाही. सॅटर्डे संडे वीकडेजपेक्षा पण जास्त मला हेक्टिक जात असतो. पण ठीक आहे, मी त्याच्यात पण हॅपी आहे, कारण मला जे आवडतं ते मला करायला मिळतं. टीचिंग आवडतं, कुकिंग आवडतं, मुलाची काळजी घ्यायला आवडते. या निमित्ताने काय होतं ना, की जास्त वेळ तो माझ्यासोबत घालवतो, नाहीतर एरवी तर तो घरी असतो आणि मी क्लासेससाठी बाहेर असते. त्यामुळे काय होतं ना, की कधीतरी त्याला बाहेर जर नेण्याचा योग आला, तर मलाही भारी वाटतं, की आज आम्ही दिवसभर सोबत वेळ स्पेंड करणार आहोत. चला तर मंडळी, अशा पद्धतीने संध्याकाळचं माझं जेवण रेडी झालं होतं. तुम्ही बघितलंच असेल, मस्त असं कोशिंबीर केली होती. त्यानंतरनं छान अशी बटर पनीरची भाजी बनवलेली होती. त्यानंतरनं चपात्या तर रेडीच करून ठेवलेल्या होत्या आणि मस्त असं छान व्हेज दम बिर्याणी मी रेडी केलेली होती. ती पण तुमच्यासोबत शेअर करते बघा. या पद्धतीने मस्त असा बिर्याणीला मी दम दिलेला होता आणि छान आपला मेनू वेळेत रेडी झाला होता. आल्यानंतर 2 तासात एकदम क्विक असा स्वयंपाक रेडी झाला. त्यानंतर मस्त असं आम्ही जेवण केलं आणि संध्याकाळी आम्ही जवळपास 11पर्यंत गप्पा मारल्यानंतर काका-काकी गेले आणि त्यानंतरनं मी गेले आहे झोपण्यासाठी. आता उद्याचं रुटीन जे आहे संडेचं ते पण हेक्टिकच आहे, मी तुमच्यासोबत शेअर केलंच आहे. उद्याचाही दिवस आपला हेक्टिक असणार आहे. मी आता तुम्हाला भेटेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओसोबत ट्यून राहा आणि आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.